सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. शिवतीर्थ भाड्यानं देणार आहात का? शिवप्रेमी सातारकरांचा संतप्त सवाल. शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवशी थेट शिवतीर्थावर प्री वेडिंग शूट करण्यात आले. काहींनी विरोध करताच आम्ही भाड्याची पावती दिली आहे असे सांगून शूट पुढे दामटवण्यात आले. दरम्यान ही भाड्याची पावती देणारे कोण? नगरपालिका, पोलीस, जिल्हा परिषद, राज्य शासन यात कोण शिवतीर्थ भाड्याने देणार आहे असा संतप्त सवाल शिवप्रेमी विचारत आहेत. दरम्यान या प्रश्नी पालिका मुख्याधिकारी अभिजित बोबडे यांच्या दालनात सोमवारी अकरा वाजता जाब विचारण्यास शिवभक्त जाणार आहेत. शुक्रवारी सकाळी शिवतीर्थावर प्री वेडिंग शूट सुरू होते. या शूट दरम्यान शिवरायांना वंदन करण्यासाठी आलेल्यांनाही दूर लोटण्यात आले. या संतापजनक प्रकाराची साताऱ्यात वाच्यता झाल्यामुळे अनेकांनी हा प्रकार रोखला. दरम्यान शनिवारी त्याच प्रकारची पुनरावृत्ती झाली. सवयीप्रमाणे वंदन करण्यासाठी आलेल्या भक्तांना बाहेर थांबून पुन्हा नव्याने प्री वेडिंग शूट सुरू झाले. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची नव्याने बांधणी करणार आमदार शशिकांत शिंदे. यशवंत आणि शरद विचारांच्या सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची नव्याने बांधणी केली जाणार आहे. जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा संगम करून पुन्हा एकदा जोमाने पक्ष वाढवला जाणार आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर आंदोलन करून पक्षाची ताकद काय आहे हे संपूर्ण जिल्ह्याला नव्हे तर राज्याला दाखवून दिले जाईल असे वक्तव्य आमदार शशिकांत शिंदे यांनी केले. कोरेगाव शेती उत्पन्न बाजार समिती सभागृहात शुक्रवारी रात्री उशिरा झालेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीत आमदार शिंदे बोलत होते. आज दुपारी एक वाजता बारावीचा निकाल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक पाच मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना विषयनिहाय मिळालेल्या गुणांचा तपशील संकेतस्थळावर उपलब्ध होईल. तसेच त्याची मुद्रित प्रत उद्यापासून शाळांमध्ये मिळणार आहे. जिल्ह्यात आता कुठेही करा मिळकतींची दस्त नोंदणी. राज्य शासनाच्या वन स्टेट वन रजिस्ट्रेशन उपक्रमामुळे नागरिकांना कुठल्याही तालुक्यातील मिळकतीची दस्त नोंदणी जिल्ह्यातील सोयीच्या कुठल्याही तालुक्यात करता येणार आहे. एक जिल्हा एक नोंदणीसाठी शासनाने जिल्ह्यातील सर्व नोंदणी अधिकारी यांचे पदनाम सहदुय्यम निबंधक असे केले. तसेच जिल्ह्यातील सर्व नोंदणी अधिकारी यांचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण जिल्हा करण्यात आले आहे. तसा आदेश व कायदा सुधारणा करण्यात आले आहेत. साताऱ्यात मंगळवारी माहिती अधिकारबाबत कार्यशाळा. माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनतर्फे सातारा शासकीय विश्रामगृहात मंगळवारी जिल्हाध्यक्ष जावेद अत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कार्यशाळा होणार असल्याची माहिती जिल्हा संघटक कपिल राऊत, जिल्हा संपर्क प्रमुख संदीप पवार, जिल्हा प्रचार प्रमुख निसार खान, कोरेगाव तालुकाध्यक्ष संग्राम लेंबे, सातारा तालुकाध्यक्ष सुरेश पवार, प्रताप मनगे यांनी दिली. राज्य संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर, जावेद अत्तार मार्गदर्शन करणार आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीत बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांना खबरदारी घेण्याचे पोलिसांचे आवाहन. उन्हाळ्यात शाळांना सुट्ट्या लागल्यानंतर नागरिक बाहेरगावी लांबच्या सहलीला जातात, परंतु जाताना घराच्या सुरक्षिततेच्या बाबतीत काळजी घेत नाहीत. घर बंद असल्याने रात्री किंवा दिवसा चोरटे हात साफ करून निघून जातात. सहलीवरून घरी आल्यानंतर घरात चोरी झाल्याचे लक्षात येते. उन्हाळा सुरू झाल्यानंतर घर फोडून चोऱ्यांचे प्रकार समोर येतात.
त्यामुळे घर फोडून किमती वस्तू चोरीला जाऊ नयेत म्हणून त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. साताऱ्यात बारा ते सतरा मे रोजी आर्ट फ्युजन फेस्टिवलचे आयोजन. साताऱ्याचे ज्येष्ठ रंगकर्मी तुषार बद्रे यांच्या संकल्पनेतून अनेक वर्ष सुरू असलेला आर्ट फ्युजन फेस्टिवल यंदा बारा ते सतरा मे सातारा येथील शाहू कला मंदिर येथे होत आहे. अत्यंत गाजलेल्या नावाजलेल्या नाट्य कलाकृती, महाराष्ट्रातील चित्रकला, शिल्पकला, रंगभूषा, वेशभूषा अशा विविध कला प्रकारातील दिग्गज कलावंतांचे प्रात्यक्षिके, सोबतच काही कला क्षेत्राशी निगडीत एकपात्री काव्यवाचन स्पर्धा, छोट्या मुलांची वेशभूषा स्पर्धा, चित्रकला अशा कलाकारांना प्रोत्साहन देणाऱ्या स्पर्धा, साताऱ्यातील लहान मुलांचे आणि पुण्यातील ग्रिप्स थिएटरचे बालनाट्य, साताऱ्यातील दिग्गजांच्या एकांकिका, तसंच यावर्षी खास वृक्ष या विषयावरच्या महाराष्ट्रभर गाजत असलेल्या कवितांचा खास कार्यक्रम देखील या फेस्टिवलमध्ये सादर होणार आहे. साताऱ्यात बेकायदा ड्रगचे इंजेक्शन बाळगणाऱ्या तिघांना अटक, तिघांमध्ये एक शिकाऊ डॉक्टरचा समावेश. साताऱ्यात बेकायदा ड्रगचे इंजेक्शन बाळगणाऱ्याला अटक केल्यानंतर शहर पोलिसांनी शिकाऊ डॉक्टरसह आणखी तिघांना अटक केली. न्यायालयाने त्यांना दिनांक सहा मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सातारा पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश केला असून आणखी अटक सत्र वाढणार आहे. साईकुमार महादेव बनसोडे वय पंचवीस, राहणार बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. सुजय संजय मेंगळे वय एकोणीस, राहणार सदर बाजार, सातारा. अतुल विलास ठोंबरे वय वीस, राहणार झेडपी कॉलनी, शाहूपुरी, सातारा अशी अटक केलेल्यांची व पोलीस कोठडी मिळालेल्यांची नावे आहेत. यातील साईकुमार बनसोडे हा वैद्यकीय शिक्षण घेत असून शिकाऊ डॉक्टर आहे. कनेर धरणात बुडून मुलीचा मृत्यू. सातारा तालुक्यातील कनेर धरणात मामाबरोबर पोहण्यास गेलेल्या बाचीचा धरणातील पाण्यात लाटांचा अंदाज न आल्याने बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना रविवार दिनांक चार मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान घडली. आराध्या अवधूत कोरडे वय दहा, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली असे त्या मृत मुलीचे नाव आहे. या घटनेची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कोरेगाव कचरा डेपो प्रश्नी आता जिल्हाधिकाऱ्यांसमोरच आंदोलन, शिवसेना शहर प्रमुख अक्षय बर्गे यांचा इशारा. कोरेगाव येथे महाराष्ट्र दिनी सकाळी ध्वजवंदनावेळी प्रशासकीय इमारतीसमोर कचरा ओतून आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना पक्षाचे कोरेगाव शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी दिला होता. त्यानुसार कचरा भरलेला ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन बर्गे आंदोलनस्थळी येत होते. मात्र प्रसंगावधान राखत पोलिसांनी ट्रॅक्टर अडवला. नगरपंचायतीने बेकायदेशीर सुरू केलेला कचरा डेपो प्रकरणी कारवाई न करता प्रशासन कागदोपत्री कामकाज करत सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार करत आहे. ठराविक लोकांसाठी सामान्य जनतेला लक्ष्य केले जात आहे. कोरेगाव तालुक्याचे प्रशासन याबाबत जाणूनपूर्वक दिरंगाई करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे येथून पुढील आंदोलन आता थेट जिल्हाधिकारी संतोष पाटोले यांच्यासमोरच केले जाईल, असा इशारा शिवसेना पक्षाचे शहरप्रमुख अक्षय बर्गे यांनी दिला. सातारा शहर आणि जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस असिस्टंट जागा भरणे आहे. पुरुष, महिला. कामाचे ठिकाण नगरपालिका शेजारी, शिक्षण संस्था, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.